वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुखी त्यांचे नारायण. महाराज सांगतात, अशी असणारी अंबऋषीची कीर्ती वाऱ्यासारखी पसरू लागली. आमचे दुर्वास मुनी त्यांच्या कानावरती कीर्ती गेली. दोन आवा, दोन जावा, दोन बुवा आणि दोन सवती यांचं कधी जमत नाही बरं का, शास्त्र सांगत. हा, तसं आता काय काय बुवा लोकांचं जमत, पण काय काय बुवा लोकांचं जमतच नाही. आता अंबऋषीची कीर्ती ऐकली महाराज दुर्वास मुनी, दुर्वास मुनीला जमनाच ना, त्यांच्या पोटात दुखायला लागलं, खळबळ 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 व्हायला लागलं. हा, मग ते गेले अतिथी रूपाने कुठं? अंबऋषीच्या घरी. गेल्याच्या नंतर आता अंबऋषी सरळ विचाराचे होते, त्यांनी लगेच घाली घाली संत सिंहासने. घाली संत सिंहासने, त्यांना आसन टाकलं.
त्यांची पाद्यपूजा केली, त्यांचे पाय धुतले, त्यांच्या पायावरती पत्र पुष्प गंध अक्षता वगैरे लावला, आरती केली, आरती ओवाळली आणि त्या ठिकाणी त्यांना चहा कॉफी काय हवं ते दिलं. दिल्याच्या नंतर महाराज मुक्कामी राहिले. राहिल्याच्या नंतर सकाळी उठले. उठल्याच्या नंतर त्या ठिकाणी अंबऋषीने सांगितलं, महाराजजी लवकर तुमची स्नान संध्या पूजा विधी आटपून घ्या, कारण माझा नियम आहे, आज द्वादशी आहे, तिकून दिवसाने किरण टाकले इकडून मला द्वादशी सोडावं लागती, एकदा जेवलं की मी परत जेवत नाही. मग तुम्ही सुद्धा मला सहकार्य करा, तुमची पूजा विधी वगैरे आटपून घ्या आणि तुम्ही माझ्या बरोबर जेवा, कारण तुम्ही माझ्या घरचे अतिथी आहात, तुम्हाला सोडून मला कसं जेवता येईल आणि जेवलं तर महापाप होईल म्हटले, मग तुम्ही माझ्या बरोबर उरका. दुर्वास मुनी म्हटले नाही नाही नाही, मला आंघोळ करायला गंगेवर जावं लागेल, माझा चातुर्मास चालू आहे. बरं गेले ती गेले म्हटले, लवकर या, विनंती आहे. तिथेच पूजा विधी वगैरे करत बसले. 1 तास झालं, 2 तास झालं, 3 तास झालं, तरी यायला तयार नाही. दिवसाने किरण टाकायची वेळ झाली. इकडे असणारे अंबऋषी थरथर थरथर कापू लागले. एवढ्या वर्षाचा नियम माझा पाण्यात जातो की काय, वायाला जातो की काय, याचं दुःख त्यांना वाईट वाटू लागलं, वाईट वाटू लागलं. शेवटी असणारे ज्ञानी ब्राह्मणाकडे गेले आणि सांगितले, याच्यातून काही मार्ग, पर्याय मार्ग सांगा. त्यांनी सांगितलं एकच काम करा, तुळशीला पाणी घाला, तुळशीचं पान खा, एक तांभर पाणी प्या, म्हणजे तुमच्या द्वादशीचं व्रतही मोडत नाही आणि अतिथीचा अपमानही होत नाही. म्हटले ठीक आहे, सरळ मार्ग आहे. 2-4 तासानं दुर्वास मुनी आले. आल्याच्या नंतर त्यांना जेवायला पाट, बसायला पाट, उदबत्त्याचा घमघमाट, रांगोळ्याचा थाट, एवढा साधू संतांचा थाट. म्हटले महाराजजी घ्या म्हटले, भोजन करा भोजन. ते म्हटले नाही नाही, तुम्ही पण बसा ना. म्हटले महाराज मी म्हटले द्वादशी सोडली. ताट दिवशी महाराज त्या ठिकाणी ताटावरून उठले. म्हटले मी अतिथी तुझ्या घरी असताना सुद्धा माझ्या अगोदर गिळलं का तुला? ते म्हटले मी गिळलं वगैरे काही नाही, पण ब्राह्मणाने मला पर्याय मार्ग सांगितला, तो केला. म्हटले फक्त तांभर पाणी पिलं आणि तुळशीचं एक पान खाल्लंय म्हटले. हो तरी नाही नाही म्हटले, तू माझा अपमान केला म्हणून माझा तुला शाप आहे, तुला 10 गर्भवास सोसावे लागतील. हा असा शाप दिला. शाप दिल्याच्या नंतर अंबऋषी एक नाही दोन नाही, परमात्म्याचं नामचिंतन चालू आहे, भगवत नामचिंतन चालू आहे. देवालाच काळजी असते. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. देवाला काळजी. त्या ठिकाणी देवाची प्रार्थना केली. देवाने कृत्य पाठवली दुर्वास मुनींच्या पाठोपाठ.
हे ज्वालासारखी कृत्या त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे अग्नीसारख्या करू लागली. दुर्वास मुनी पुढे ती ज्वाला मागे, दुर्वास मुनी पुढे ज्वाला मागे, माझं रक्षण करा, माझं रक्षण करा. भगवान विष्णूकडे गेले, भगवान विष्णूने सांगितलं माझ्याकडे तुला जागा नाही. ब्रह्माजीकडे गेले, सांगितलं तुलाही माझ्याकडे आश्रय नाही. भगवान महादेवाकडे गेले, शंकराकडे, त्यांनी सांगितलं माझ्याकडे आश्रय नाही, तुला भगवान विष्णूकडे जावं लागेल. सगळ्या ब्रह्मांडामध्ये फिरले, कुणीच आश्रय दिला नाही, कुणीच अभय दिलं नाही. काय करावं, रडू रडू लागले. भगवान विष्णूकडे परत गेले. भगवान विष्णूने सांगितलं माझ्याकडे.